नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. कासरवणे ग्रामपंचायतीबाहेर मंगळवारी स्थानिकांनी एक दिवसीय धरणे पाळले. मोपा विमानतळावर नोकरी, नुकसान भरपाई आणि जमीन गमावलेल्या प्रमाणपत्रांच्या मागणीसाठी हे धरणे सुरू करण्यात आले आहे. कासरवाणे, मोपा, वारखंड, नागझर आणि उगे या 5 गावातील ग्रामस्थांना मोपा विमानतळासाठी 40 रुपये प्रति चौरस मीटर दराने जमीन गमवावी लागली होती. विमानतळावरील पाण्यामुळे गावातील जलस्रोत आणि धार्मिक स्थळांची नासाडी होत असल्याचं सांगत पंचायत सदस्यांनीही आंदोलनाचं समर्थन केलं.
आज पेडण्याचो जो अशिक्षित आणि बेरोजगार युवक आसा तो आज खंयच दिश्टी पडना. खंय लिपान बसला म्हाका खबर ना, पण इलेक्शनाच्या आदल्या दिसा 500 रुपये आणि 1000 रुपये घेता आणि कमळाक जो मतां घालता आणि मग 5 वर्सां स्वताच्या दोक्याचेर हात मारून बसता. हो आमचो पेडण्याचो युथ. खरी लज दिसता आज. आज हंयसर 500 युवक हंयसर उपस्थित आसांक जाय आसले, एकटोय ना. 2-3 गजाली आसात. आमच्याच लोकांनी पेडणेकारांचो घात केला. पयलो म्हणजे बाबू आजगांवकर. बाबू आजगांवकर उपमुख्यमंत्री आसलो. PDA कित्याक केली? सगळ्या पंचायतीचे पावर्स काडून उडयले आनी मोपा एअरपोर्ट PDA केलो. आज GMR जाय ते करता, पंचायतीक एकय पावर ना. खरी दुख्खाची गजाल. आज आमचो लक्ष्मीकांत पार्सेकार चीफ मिनिस्टर आसलो. ज्या वक्तार मोपाचो अग्रीमेंट जालो त्या वक्तार स्वाक्षरी करून लक्ष्मीकांत पार्सेकार आसलो. मी बाबूक दोश दिनाय, बाबू अडाणी, पण लक्ष्मीकांत हो सुशिक्षीत माणूस, प्राचार्य माणूस, तेणी कटाक्ष कित्याक घेवंक ना? फॉलो थ्रू म्युटॅटिस म्युटेंडीस शब्द क्लॉज त्या अग्रीमेंटान कित्याक घालूंक ना?
तर चवथीक जे 2 ड्रायव्हर घेतले आणि त्याची सॅलरी कितली तर 35,000.
खंय घेतले?
कंपनी आहा मोपा एअरपोर्टार घेतले 3 ड्रायव्हर, एक तेंच्यांनी ट्रेनर म्हणून आसलो ओके, पूण 2 जे ड्रायव्हर घेतले महाराष्ट्राचे घेतले, तेचो इन्चार्ज आहा तो महाराष्ट्राचो आहा, HRO आहा तो महाराष्ट्राचो आहा, आनी एक तेच्या वयर कोण तरी आहा रामकृष्ण म्हणून, तोय महाराष्ट्राचो आहा.
मोपा
आनी तो हाडटा आनी आपल्या आपल्या भुरग्यांक हाडून भरता. आनी आपले जे तेंचे जे ड्रायव्हर आहा ते 20 ते 21 हजारा वयर तांकां सॅलरी आहा. आनी जे आमचे गोंयचे ड्रायव्हर तेंच्यांनी दवरलेले आहा 18 हजारा सकयल आहा. तुमी वचून चॅक करू शकता, तुमी हे कंपनीक विचारू शकता.
गोंयचे कितले आहात ह्या?
ते 18 ड्रायव्हर, 18 सारके ड्रायव्हर आहा.
आनी आमचे गोंयचे?
गोंयचे भितर एक 5 ते 6 ड्रायव्हर आसतले आनी बाकीचे सगळे महाराष्ट्राचे ड्रायव्हर आहात. आनी जे आतां जे सद्या रोड क्लिनींग तेंच्यांनी गाडी घेतल्या तेचेर 35,000 तांकां ते सॅलरी दितात. हांवें तांकां फक्त इतलेच विचारलें की तांकां इतली सॅलरी दितात आनी गाडयेक जर ड्रायव्हर जाय आशिल्ले जाल्यार तुमी आमच्या पंचायतीन कळयल्यात का कितें, कळयल्यात का ना? तेचेर तेंचेर उत्तर ना. आमच्या न्यूज पेपरार तुमी घातल्या का कितें? आमच्या गोंयच्या न्यूज पेपरार घातल्यात बाबा हे अशे तरेन तुमकां ड्रायव्हर जाय म्हणून? ते ना. मागीर तुमी डायरेक्टली कशें घेतात ना ते आमच्या गोंयांत मेळूंक शकना म्हणटा ते. अरे ड्रायव्हर म्हणजे कितें जाय कितें तरच म्हणपाक लागलो ड्रायव्हींग न्ही ITI जाय तेका म्हणपाक लागलो. पूण तुमी ती हे रिक्वायरमेंट आहा का ना हे आमच्या पयलीं पंचायतीक सांगपाक जाय. आमच्या पयलीं 4 हे पंचायती आहा तांकां कळोवपाक जाय आशिल्लें. हें हांव 2 वर्सां पयलीं तांकां सांगलेलें. पयलीं हांवें घातलेलें, हांवें रेजोल्युशन सर पास करून घेतलेलें आमच्या पंचायतींतल्यान की आमकां अशे अशे पद्दतीन हें करात. हांवें सगळ्या पंचायतींक पळयलें हें करून, पंचायतीकय ते आयकना. पंचायती कितें करतात, आमी लेटर घातले का ते व्हरतात घालतात हे करतात, परतून ते लेटराची आनी जाग ना म्हाका.
वायट दिसता की कासरवाणचे फूल पंचायत म्हळ्यार सरपंचाक आज उपोशणाक हांगा बसचें पडटा. सरपंच, डेप्युटी सरपंच आनी तिजे इतर जे पंच मेंबर आसा तांकां आज आपलो हक्क मागपाक आज प्रोटेस्ट करचो पडटा. ह्या सरकाराची जी घोशणा आसा की सरकार तुमच्या दारी, अंत्योदय तत्वा मेरेन आमी पावतले, हे सगळीं बंडलां. आतां हें हांव जस्ट पळयतालो की ते लँड लुजरांक जी पळय सर्टिफिकेट ती तांणी एक ब्लँक फॉर्म दिला आनी त्या लँड लुजरान हे सगळे डिटेल्स भरून खंय सरकाराक दिवपाक जाय. म्हजो ह्या प्रमोद सावंत सरकाराक प्रश्न आसा की जेन्ना तुमी लँड एक्विजिशन केलें तुमचे कडेन डिटेल्स नाशिल्ले? आं, जेन्ना तुमी जागे लोकांचे एक्वायर केले, on what basis you have done the land acquisition? तुजे कडेन तांची नांवां, तांचे डिटेल, तांचे एड्रेस, फॉर्म 1 and 14 area नाशिल्ल्यो? म्हाका दिसता जे आज गोंयभर जो प्रकार चल्ला की गोंयच्यो जमनी हडप करप, त्यो काडून कोणाच्या तरी वर्मा शर्मा नाल्यार दिल्लीकाराच्या गळ्यान घालप आनी गोंयकारांक काबार करप, हें म्हाका दिसता आज मोपा एअरपोर्टा वयल्यान सिद्ध जाता.
विधानसभा आसूंक, लोकसभा आसूंक, सरकारच्या वाटेन चडान चड मतां मेळ्ळी, हे कशें केन्ना बदल जातलो? काय ही फक्त आंदोलनात आसतले आनी मतां घालतले सरकाराक?
हे आसा न्हय सांगपाचें म्हटल्यार आमी बारीक लोक, आमकां कशें आहा, जेन्ना इलेक्शन येता त्या टायमार व्हडलीं व्हडलीं आश्वासनां दितात, खानार हात दवरून आमकां मताचो हें सांगतात की बाबा अशें मतां घाल्यार तुमकां आमी हे फुडलें कितें आहा तें आमी करून दिता म्हणून. मागीर म्हाका सांग, आमी बारीक लोक, आमी तांकां खबर आहा आमी हायकोर्टा पावत पावूं शकना, कोर्टा पावत पावूं शकना. अशा लोकांक जेन्ना आश्वासन दिता तेन्ना ते खरें दिसता, तेका लागून तांकां ती मतां पडटात. तांकां प्रामाणीकपणान अशी मतां पडनात.
आयज जर एअरपोर्टाचेर वयशात जाल्यार आयज एअरपोर्टाचेर चडश्यो गाडयो एमएच आसा. आमी कोणाच्या विरोधान ना, पूण जे लोकांच्यो जमनी गेल्यात त्या लोकांच्या जमनीचे जे तेंचे भुरगे आसात तांकां कितले थंयसर नोकऱ्यो मेळ्ळ्यो. आयज गेल्या फावटी आमी स्वताहून थंय गेल्ले, एक कंपनी आसली, त्या कंपनीत आमचे चडशे भुरगे आमचे आसले, तांकां त्रास करताले. सो आमी थंय वचोन तेंचे तेंचे कितें म्हणणें आसलें तें आयकून घेतलें आनी पत्र वेव्हार जेन्ना केलो तेन्ना आमकां कळ्ळें की ते कंपनीचे काही लोक आसात ते आमच्या भुरग्यांक त्रास करताले. आनी जेन्ना आमी मध्यस्थी पडले ते आयज मेरेन सुशेगाद आसा. पूण अशे कितलेशेच कंपनी GMRच्या अंडर काम करतात. पूण हे धागे दोरे जे राजन तेली बरोबर आनी पेडण्याच्या मतदारसंघाचो जे लिडर आसात तांचे कितें कनेक्शन आसा तें कळोंक जाय. एअरपोर्टा खातीर हेच्या कावंटरा खातीर आमकां कळ्ळेलें आसा. जर तर खरेंच जर आमचे पेडण्याचे बीजेपीचे लिडर लोकांचे खरेंच तेंचे बरें दिसता जाल्यार तो कावंटर त्या टॅक्सीवाल्यांक दिवंक जाय आसलो, ते दिवंक ना, तेंच्यांनी स्वता चलोवपाक लागले. सो हाजो अर्थ असो आसा की राजन तेली जे रिकमेंड करता भुरगे ते हांगा डायरेक्ट पास जाता आनी जे भुरगे आमचे हांगा जे एप्लिकेशन येता तेंचे रिजेक्ट जाता. कित्या खातीर?
खरेंच आयज आमी पेडणेकार खूब त्रासान आसात की येयल्ल्या दिसा जॉब ना. आनी एक म्हाका दुख्ख दुख्ख अशें दिसता की एकूय आमच्या गांवांतलो भुरगो कोण ना की जे पिडीत आसा पळय तो एकटो आयज हांगा ना. ही खूब दुख्खद गोश्ट आसा. तेंच्या त्या लोकां खातीर उदय म्हाले आयज हांगा बसलेलो आसा, त्या लोकां खातीर तो हें करता.